Guys, welcome to new video. तर आता आम्ही आता कल्याणला आणि आमचा दुसऱ्या दिवशी पालखीचा. आता आम्ही पालखी सोबत आहेत. बघा, पालखी पालखी सोबत आहेत आम्ही. सायराम, ओम सायराम. आपले गँग तेजस, रोशन आणि नयन. हे बघा आपले गँग. काय भेटू लवकरच. आता आम्ही जाऊ नाश्ता करायला. काय नाश्ता करायला भेटतो नाश्ता करताना. सायराम मंडळी, सायराम गाईज. सायराम सायराम. काय आम्ही आता नाश्त्याच्या ठिकाणी पोहोचलो आणि हे बघा कसे बसलेत. तेजस बघा, बघा पब्लिक, बघा पब्लिक. ओ बघा, बोलतो मला पण आहे निशू, निशू याला बोलतो डॉली, डॉली चायवाला. डॉली. रोशन झाडू मारते, बसायची जागा. इकडे पालखी ठेवले. तर गाईज नमस्कार. विषय काय झाला माहिती आहे का? अं, नाश्ता वगैरे करून झाला आमचा, पण व्हिडिओ करायला विसरलो जरा, आम्ही गडबडीमध्ये होतो.
हा, पालखी काढायची लवकर, जरा जास्त लांब जायचं ना, सहा किलोमीटर सहा किलोमीटर जायचं म्हणून जरा काही गडबड होती. हा या ना, हे बघा आमचे ए वन जोडी, आमचे ए वन जोडी दीपक शेठ आणि बालूबाई, ए वन जोडी आमची. नाथ कुलाय हे आपला रोशन, नयन भाय.
रात कुळा.
अरे ये ना भाई, लास्ट का नयन भाय.
हे गाईस, कांदे वाटणार होता.
हा असा विषय झाला काहीच.
तुझा हलका आहे, आता जड आहे.
आता पालखी गेले पुढं, आम्ही आहे आता सेंटरला चालतोय. पब्लिक
हा, एकच वादा कांदे वाटणार होता.
भांडण भांडणा भांडणं काय तर खांदे हात ना ठेवायचा बस, बरोबर आहे. तो पण चालतंय, ह्यो पण चालतं, खांदे हात का टाकायचा.
आणि मी पण चालतोय.
हो ना, बरीच गोष्ट आहे. भेटतो काय तुम्हाला नंतर, ठीक आहे, बाय बाय. गाईज आता आम्ही पोचलो जेवणाच्या ठिकाणी. आमची पब्लिक आलेली आहे बऱ्यापैकी, तुम्ही बघू शकता. नयन बाय,
छोटासा अपघात. हे ब्रो,
पब्लिक तयारच आहे.
हाय, ओम साईराम.
जेवायच्या ठिकाणी पोचलो, आता आम्ही आराम करतो. जेवायला अजून बनतंय, जेवायला बरोबर आम्ही जरा आराम करतो. अजून मागचा झेंडा आला नाही तोपर्यंत आम्ही झोपतो. बाय बाय, भेटू नंतर जेवताना. बाय बाय बाय. बघा अजून जेवण बनतंय आमचा काहीच, बघा जेवण बनतंय अजून. मिरच्या तळलेत, पापड झालाय. तर गाय आता जेवायला लाईन लागले, जेवण झालेलं आहे रेडी. आता सगळे जेवायला बसतील, लाईन लागले बघा, लय मोठी लाईन लागले. आमचा बुवा, ए बुवा. तर गाईज जेवण वगैरे झाला आणि आता आम्ही नाश्ता पण केला आणि नाश्ता वगैरे करून आता आम्ही निघालो रात्रीच्या ठिकाणी ना, रात्रीच्या हॉलसाठी.
हा,
किती किलोमीटर आहे?
काय अंदाज नाही यार.
साडेपाच किलोमीटर फक्त जायचं आता.
साडेपाच किलोमीटर फक्त.
ए तो या बनव, वॉक बनव ना.
वाकच बनवतोय.
ब्लॉक हो आमचा मानकरी पाहिजे, झेंड्याचा मानकरी हा उत्तेज पाटील आणि एवन जोडी. हे कुठे माणूस तुझा? भांडणं झाली त्यांची, भांडणं झाली. तर गाईज तुम्हाला भेटतो नंतर मी. तर गाईज चालता चालता आम्ही आलो आता पुढे. अरे आम्हाला भेटतात आमच्या मंडळाचे जेव्हा एका एक खास व्यक्तिमत्व जे कोपरोली गावचे बुवा, त्यांना बुवा बोलतो आम्ही लाडानी.
खास लाडका लाडका बुवा बुवा
ए बुवा, हे बघा, ओम साईराम गाईज.
हा, ओम साईराम.
साईराम.
एक नंबर माणूस आहे, एक नंबर कंटिन्यू चालतो. किती वर्ष, किती वर्ष बुवा?
सहावा.
सहावा वर्ष आहे बुवांचा. बघा, माझा आठवा वर्ष आहे बुवांचा, सहावा वर्ष आहे पालखीला.
न रागवणारा माणूस.
न रागवणारा माणूस, सगळ्यांना सांभाळून घेतो माणूस. खरी गोष्ट आहे. बुवा एकदा काहीतरी होते ना, एक काहीतरी एक झलक बोल ना काय पण बुवा काय. साई बाबा की जय.
बाबा की जय.
बुवा एकदम भारी माणूस आहे, एकदम भारी जॉली माणूस आहे एकदम.
चाललेले कट्टर आणि डान्सला सांग.
चालायला कट्टर एकदम. जास्त काय तुम्ही बघाल बुवाचा, तुम्हाला दाखवतो नंतर ब्लॉग मध्ये.
काय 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 दोन दोन दिवस कसारा चढल्यावर डान्स बघा बघतो मग तुम्ही.
म्हण ना डायलॉग आता बुवा डायलॉग बदला.
म्हणा ना, म्हणा ना.
इरादे रोज बनते बिगड़ते हैं, इरादे रोज बनते हैं बिगड़ते हैं, पर शिरडी वही जाते हैं जिन्हें साई बाबा बुलाते हैं.
जिन्हें साई बाबा बुलाते, बोलो ओम साईराम, साई बाबा की जय.
बोला जय.
बघितलं कसं आहे, कसं आहे बुवांचा नाद कसा आहे. का वय वर्ष किती बुवा?
सहावा.
नाही वय वर्ष
वय चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस वय. बघा
चौवेचाळीस वय.
काहीतरी बघा तुम्ही, चव्वेचाळीस वय, नाही पाय दुखत नाही थकत. बाबांची कृपा ना बुवा, बाबांची कृपा, साईंची कृपा.
बाबांची साईची कृपा.
साईराम साईराम, तुम्हाला भेटतो साईराम. तर गाईज आता जेवण वगैरे झालं आहे, आता झोपायची तयारी चालली आहे. आता आम्ही झोपतोय. थांबा थांबा थांबा, पाखरू आलाय पाखरू. तर आता आम्ही झोपतो गाईज, तुम्हाला दाखवतो थांबा. ठीक आहे गाईज, झोपतो आता आम्ही. तुम्हाला भेटतो डायरेक्ट उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये.
काय दुसऱ्या
तोपर्यंत व्हिडिओ आवडले असेल तर काय लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा, सकर सबस्क्राईब करा,
नीट नीट सगळं
सबस्क्राईब काय
सगळं प्राईज सबस्क्राईब काय सबस्क्राईब करा. ठीक आहे,
बेल आयकॉनवर क्लिक करा. दुसऱ्या दिवशी जाम थंडी आहे, अजून काय पुढचं पुढं बघू आता.
ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय.
Good night.